हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 32वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 32. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, माम हि पार्थ व्यपाश्रित्य ये अपि स्यु पापयोनयः स्त्रियो वैश्या तथा शूद्राः ते अपि यान्ति परां गतिम. भाषांतर, हे पार्था, पार्था म्हणजे पृथेचा पुत्र, पृथा हे कुंती महाराणीचं एक नाव आहे. हे अर्जुना, जे माझा आश्रय घेतात मग ते जरी नीच कुळातील असो, स्त्री असो, वैश्य असो आणि शूद्र कुणीही असले तरी ते परमगती प्राप्त करू शकतात. तर काय म्हटलं आहे, माम ही पार्थ व्यपाश्रित्य. माम म्हणजे माझ्या, भगवंत म्हणतायत माझ्या, ही म्हणजे निश्चितच, हे पार्थ व्यपाश्रित्य, व्यपाश्रित्य म्हणजे काय, माझा आश्रय घेऊन. तर माझा आश्रय घेऊन जे कोणी आहेत, ये अपि स्यु पापयोनयः, ते जरी एखाद्या हीन पापी कुळामध्ये जन्माला आले आहेत, तर पापयोनयः म्हणजे काय आहे, त्यांनी जरी एखाद्या अशा योनीत जन्म घेतला आहे, पाप योनीत जन्म घेतला आहे, <clears throat> म्हणजेच काय आहे, अशा घराण्यात जन्म घेतलाय की लहानपणापासून तो व्यक्ती आहे तो पाप आचरण करायला लागतो. तर घरात असेच संस्कार असतात, तो पापी वृत्तीच सगळीकडे पापकर्मच बघत बघत मोठा होतो. <clears throat> पुढचा दुसरी ओळ आहे, त्यात लिहिलंय स्त्रियो. तर ज्या कोणी स्त्रिया आहेत, स्त्रियांबद्दल म्हटलं आहे, कशा आहेत स्त्रिया, या साधारण स्त्रिया आहेत ज्यांना आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये जास्त आसक्ती असते, मात्र त्यांना आध्यात्मिक तत्वज्ञानाकडे फारसं आकर्षण नसतं. दुसऱ्या ओळीतला दुसरा शब्द आहे वैश्या. तर वैश्या म्हणजे वैश्य लोक, व्यापारी लोक, वाणिज्य व्यापार करणारे, आर्थिक व्यवहारात गुंतलेले लोक. तर असे लोक आहेत, त्यांची गणित सदैव चालू असतात, पैशाच्या व्यवहारात त्यांचं डोकं अधिक चालत असतं, पण आध्यात्मिक तत्वज्ञानामध्ये त्यांचं डोकं फारसं चालत नाही.
तिसरा शब्द आहे तथा आणि मग लिहिलंय शूद्रा. तर शूद्र म्हणजे काय? तमोगुणात असलेला व्यक्ती. तर वैदिक शास्त्रानुसार शूद्र व्यक्तीची व्याख्या काय केली आहे? तमोगुणात असलेला व्यक्ती, ज्याला आध्यात्मिक तत्वज्ञानामध्ये अजिबात रुची नाही आहे असा व्यक्ती. ते अपि, ते अपि म्हणजे ते सुद्धा, जे विविध प्रकारच्या लोकांची गणना भगवंत करता आहेत आणि अर्जुनाला म्हणतायत ते सुद्धा, ते सुद्धा काय? व्यपाश्रित्य, जर त्यांनी माझा आश्रय घेतला तर ते सुद्धा यांती. यांती म्हणजे काय लिहिलंय? जातात. पराम गतीम, पराम गतीम म्हणजे काय आहे? सर्वश्रेष्ठ अशी परमगती ते प्राप्त करू शकतात. तर हा श्लोक अतिशय प्रसिद्ध आहे, यावर अनेक साऱ्या चर्चा घडतात आणि त्यामुळे वेगवेगळ्या प्रवचनामधले काही मुद्दे मी इथे लिहून काढले आहेत आणि आपण हा श्लोक आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर वैष्णव आचार्य समजवतात. तर वैष्णव आचार्य हे अनेक सारे आहेत, वेगवेगळ्या प्रत्येक आचार्यांचं नाव आपल्याला त्यावेळी आठवत नसतं, कुठच्या तरी प्रवचनात लिहिलं असतं, त्यामुळे सरसकट वैष्णव आचार्य समजवतात असं म्हटलं जातं. तर वैष्णव आचार्य समजवतात की अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील जे भक्त आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊन कुणीही भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करू शकतो आणि परमगती भगवद्धामात जाऊ शकतो असा या श्लोकाचा अर्थ आहे. म्हणजे कुणीही असो, कुठच्याही कुळात जन्मलेला असो, कुठच्याही वर्णाचा असो, कुठच्याही आश्रमातला असो, गरीब श्रीमंत लहान मोठा कुणीही असो, शिक्षित अशिक्षित कुणीही असो, जर त्यांनी अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांचं मार्गदर्शन घेतलं आणि प्रामाणिकपणे दृढपणे भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा तो करत राहिला तर त्याला परमगती भगवद्धाम प्राप्त होतं. तर ह्यासाठी वेगवेगळी उदाहरणं दिलेली आहेत. तर वैष्णव आचार्य एक उदाहरण देतात की दक्षिण भारतामध्ये धनुर्धर नावाचा एक शूद्र परिवारातील व्यक्ती होता आणि श्रीपाद रामानुजाचार्य आहेत त्यांनी त्या धनुर्धरावर कृपा केली आणि त्यामुळे धनुर्धर आणि त्याची पत्नी हे दोघेही भगवंतांचे महान भक्त बनले. इतके महान भक्त बनले की जे श्री संप्रदायाचे आचार्य आहेत श्रीपाद रामानुजाचार्य त्यांचे अनेक सारे शिष्य होते, अनेक ब्रह्मचारी आणि अनेक संन्यासी शिष्य सुद्धा होते. आणि हे जे आहेत कोण, धनुर्धर आणि त्याची पत्नी, हे कोण आहेत? गृहस्थ भक्त आहेत. मात्र श्री रामानुजाचार्यांच्या शिष्यांपैकी हे गृहस्थ असलेले धनुर्धर आणि त्याची पत्नी हे या ब्रह्मचारी आणि संन्यासी शिष्यांपेक्षाही महान भक्त बनले. तर कुणीही जर भगवान श्रीकृष्णांची अनन्य रीतीने भक्ती करतो आहे, प्रामाणिकपणे भक्ती करतोय, भक्त संघात मार्गदर्शनानुसार भक्ती करतो आहे, तर तो परमगती प्राप्त करू शकतो. तर आणखीन स्त्रीबद्दल जर चर्चा करायची झाली तर जंगलात राहणारी जी शबरी आहे, जी मातंग ऋषींचं जिने मार्गदर्शन घेतलं आणि ती प्रभू श्री रामचंद्रांची भक्ती करायला लागली. तर इतकी तीव्रतेने ती भक्ती करत होती आणि भगवंत एक दिवस आपल्या आश्रमात येतील, त्यामुळे ती आपला आश्रम रोज भगवंतांच्या स्वागतासाठी तयार करून ठेवायची. अशी शबरीची भक्ती बघायला साक्षात प्रभू श्री रामचंद्र तिच्याकडे आले आणि तिला भेटले. आणखीन एका स्त्रीची द्वापार युगामध्ये चर्चा होते. द्वापार युगातील जी कृष्णलीला आहे त्यामध्ये कुब्जा जी होती ती कंसाची एक दासी होती. तिचं कार्य काय होतं? चंदन आणि उटी बनवणं. तर तिने मोठ्या प्रेमाने भगवान श्रीकृष्णांना ते चंदन अर्पण केलं होतं. भगवंतांची सेवा केली आणि कुब्जा आहे तिचा जन्म सफल झाला. आणखीन आपण कृष्णलीलेमध्ये एक कथा बघतो की ही ज्या ब्राह्मण पत्नी आहेत तर त्या काय आहेत, व्रजभूमीच्या बाजूच्या गावात राहता आहेत. तर व्रजभूमीमध्ये सगळ्या गोपी राहत आहेत आणि त्या आपले जे दूध आहे, दही आहे, ताक आहे ते विकायला आजूबाजूच्या गावात जातात. तर ह्या ब्राह्मण पत्नी आहेत त्यांना ह्या गोपी नेहमी येऊन भेटायच्या. गोपींकडून ते तूप, दही, दूध अशा अनेक पदार्थ त्या विकत घ्यायच्या. कारण ब्राह्मण पत्नींचे जे पती होते, ब्राह्मण पती, ते काय वेगवेगळे यज्ञ करायचे आणि त्यांना त्या यज्ञासाठी ही सगळी सामग्री लागायची. तर ह्या स्वतः ब्राह्मण पत्नींनी कधीच भगवान श्रीकृष्णांना पाहिलं नव्हतं. मात्र गोपी आहेत त्या सदैव भगवंतांच्या चिंतन स्मरण गायन करण्यामध्ये मग्न असायच्या. मग आलेल्या ज्या गोपी आहेत त्या भगवंतांची एखादी कथा सांगायच्या, भगवंतांचं गुणगान करणाऱ्या गीत गायच्या आणि या ब्राह्मण पत्नी आहेत त्या हे सगळं लक्षपूर्वक श्रवण करायच्या. आणि असं करत करत भगवंतांना जरी बघितलं नाहीये तरी या ब्राह्मण पत्नी आहेत त्या भगवान श्रीकृष्णांच्या महान भक्त बनल्या. आणि एक लीला येते की कृष्ण बलराम आहेत ते गोप बालकांबरोबर वनामध्ये आपल्या गाई वासरांना चरायला आणलं आहे त्यांनी आणि त्यांनी बघितलं की गोप बालकांना भूक लागली आहे. आणि त्यावेळी त्यांनी, मी थोडक्यात कथा सांगते आहे, त्यांनी या ब्राह्मण जे यज्ञ करत होते त्यांच्याकडे या गोप बालकांना पाठवलं होतं. पण ब्राह्मण आहेत ते काय आपल्या यज्ञामध्येच मग्न होते, त्यांनी या मुलांना फारसं लक्ष दिलं नाही मुलांकडे. तर भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेमुळे हे गोपबालक जे परत आलेत त्यांना भगवंतांनी सांगितलं, जा आता ब्राह्मण पत्नी आहेत त्यांच्याकडे जा. तर हा जो यज्ञ सुरू आहे त्यामध्ये अर्पण करण्यासाठी किंवा त्याला त्यानंतर भोग जो आहे तो भगवंतांना अर्पण केला जाईल आणि मग प्रसाद वाटण्यासाठी खूप सारी व्यंजन पदार्थ या ब्राह्मण पत्नीने बनवलेली होती. आणि या ब्राह्मण पत्नीने जेव्हा ऐकलं की भगवान श्रीकृष्ण बलरामजींसमवेत गोपबालकांसमवेत आहेत आणि त्यांना भूक लागली आहे, लगेचच त्यांनी त्या सगळ्या जे पदार्थ बनवले होतं, जो नैवेद्य बनवला होता तो उचलला आणि भगवान श्रीकृष्ण जिथे आहेत गोपबालकांबरोबर तिथे त्यांना अर्पण केला. तर अशा या ब्राह्मण पत्नी आहेत ज्यांनी कधीही भगवंतांना पाहिलं नव्हतं, तरीही केवळ गोपींकडून भगवंतांविषयी श्रवण करून करून त्या भगवान श्रीकृष्णांच्या महान भक्त बनल्या होत्या आणि भगवंतांची सेवा भक्ती करून त्यांनी काय केलं, भगवंतांना संतुष्ट केलं.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.